डॉ. बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव मंडळ व जगताप सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल Karkamb यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित महामानव, घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त सर्व रोगनिदान शिबिर व रक्तदान शिबिराचं आयोजन, त्याचबरोबर मोफत मुतखडा शस्त्रक्रिया शिबिर सोमवार दिनांक 14 एप्रिल 2025 रोजी सकाळी 9 ते दुपारी 3 वाजेपर्यंत. स्थळ करकंब बसस्थानक, Karkamb. तरी सर्वांना विनम्र आवाहन, इच्छुकांनी शिबिराचा लाभ घ्यावा. आपले विनम्र विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळ, Karkamb.
आपल्या गाव पातळीवरच्या बातम्यांचा आढावा घेण्यासाठी Karkamb Darshan news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा.